नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत जयंत केसरी या मैदानावर, म्हणजेच कासेगाव येथील Flatcha मैदानावर. चला तर मग पाहूयात कसं झालंय मैदान. मैदानाच्या सुरुवातीलाच भव्य अशी स्वागत कमान उभारलेली आहे. जयंत केसरी भव्य बैलगाडी शर्यत ओपन मैदान 2024. माननीय श्री अतुल लयगुडे, उद्योजक कासेगाव यांच्या संकल्पनेतून आणि माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. इथे बैल थांबण्यासाठी जागा केलेली आहे. या बाजूला पण आहे, या बाजूला पण आहे आणि या रान म्हणा किंवा शेत म्हणा, त्याच्या पलीकडे पण जागा केलेली आहे. चला तर मग आपण पुढे जाऊयात. मित्रांनो, आपलं थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला हा बलून, म्हणजे हा बलून लांबनच दिसतोय, म्हणजे ज्या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी मैदान आहे ते दिसण्यासाठी हा बलून सोडलेला आहे संयोजक आयोजक कमिटीनं. आणि त्यासोबतच ह्या बाजूला बघताय खाऊ गल्ली केलेली आहे, म्हणजे बॅरिगेटच्या मागं मैदानाच्या जे फाटी आहे तिकडे त्याच्याबरोबर मागं खाऊ गल्लीची व्यवस्था केलेली आहे. आणि त्यासोबतच आता आपण जाऊ बैलांना थांबण्यासाठी जी सोय केलेली आहे तिकडे. मित्रांनो, जेव्हा शर्यतीचा बैल किंवा बैल मैदानात येतो त्या बैलाला त्या गाडीतनं उतरणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण का तो उतरताना त्याला दुखापत वगैरे किंवा पायाला लागतं, तसं काय होऊ नये म्हणून कमिटीनं पण काळजी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी त्याच्या उतरण्याची धक्क्याची जागा आहे, म्हणजे इथं एक आहे, इकडे पण पाहू शकता, इकडे 2-3 ठिकाणी त्याला उतरण्याची सोय केलेली आहे कमिटीनं. आणि त्यासोबतच इकडं जे बैल बांधायची जागा, म्हणजे इकडनं उतरल्यावर बैल या ठिकाणी नेऊन म्हणजे आपला बांधला जावा असं कमिटीनं सोय केलेली आहे. आणि त्यासोबतच त्या खाली तिकडे पण सोय केलेली आहे बैल बांधायची कमिटीनं. पण मैदानात आल्यावर कमिटीनं या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, म्हणजे जे काही नियम आहेत, अटी आहेत त्याबाबत एक माहिती सांगणारा कमिटीनं फ्लेक्स लावलेला आहे. या ठिकाणी काय काय नियम आहेत ते पाहू शकताय. आपण मैदानावरती आहे आणि या बाजूचं जे स्टेज आहे त्या स्टेजमध्ये बोर्ड लावलेले आहेत की कमिटीमध्ये कोण असणार आहेत किंवा काय. आणि समालोचक सुनील मोरे आणि प्रवीण घाटे हे समालोचक या स्टेजवर इकडे असणार आहेत. आणि बाजूलाच बघू शकता की पशुवैद्यकीय अधिकारी यांसाठी कमिटीनं जागा केलेली आहे. अधिकाऱ्यांच्या बाजूला जो इकडे निकालावर कॅमेरा असणार आहे तो कॅमेऱ्याच्या खाली जे निकाल पंच आहेत त्यांची नावं लिहिलेली आहेत आणि कमिटीनं त्या पद्धतीचा बोर्ड लावलेला आहे. जे निकाली रेषा आहे ती कशा पद्धतीनं केलेली आहे ते पाहू शकताय मित्रांनो. मित्रांनो, आपण ह्या दुसऱ्या बाजूचा स्टेज पाहू शकताय. कमिटीनं म्हणजे भव्यदिव्य आता हे त्या बाजूच्या पेक्षा त्या बाजूचं स्टेज फार मोठं आहे. त्या ठिकाणी VIP वाल्यांना जागा आहे, म्हणजे VIP जे जे पाहुणे येणार आहेत त्यांच्यासाठी कमिटीनं जागा केलेली आहे. तसेच या ठिकाणी समालोचक, दोन समालोचक या बाजूला असणार आहेत, त्यांची पण नावं लिहिलेली आहेत. रणजित बनसोडे आणि चंद्रकांत कोकाटे यांची जागा आहे या बाजूला. आणि त्यासोबतच जे मीडिया माध्यम येणार आहे पत्रकार, त्यासाठी बसण्यासाठी या ठिकाणी वेगळ्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे. यासोबतच या ठिकाणी दुसऱ्या बाजूला जो निकालाचा कॅमेरा असणार आहे तर त्या ठिकाणी त्याच्या खाली जे मैदानात सेक्युरिटी असणार आहे, सेक्युरिटीला जे 18 जण आहेत त्यांची कमिटीनं नावं लिहिलेली आहेत आणि त्या पद्धतीचा बोर्ड या ठिकाणी लावलेला आहे. ह्या 18 जणांव्यतिरिक्त ह्या बॅरिगेटच्या आत कोणी दिसणार नाही असं कमिटीनं सांगितलेलं आहे. मित्रांनो, इकडे बघू शकता की कमिटीनं महिलांसाठी राखीव जागा केलेली आहे, म्हणजे इकडे गॅलरी उभारलेली आहे मैदान बघण्यासाठी. मित्रांनो, पाहू शकता ही कमिटीनं खूप मोठी अशी प्रेक्षक गॅलरी उभारलेली आहे आणि त्याचा म्हणजे अंतर पण खूप असं मोठं आहे आणि ती तेवढीच भक्कम आहे की जेणेकरून कोणी उत्साहाच्या भरात प्रेक्षक उभे राहतात किंवा काय, त्यामुळं इजा वगैरे होती, त्याची पण खूप काळजी घेतलेली आहे कमिटीनं. हे पूर्ण असं भक्कम उभारलेले आहे प्रेक्षक गॅलरी. माझ्या मागं दिसतोय तो टॉवर, या टॉवरवर लाईटची व्यवस्था आणि ध्वनिक्षेपकाची व्यवस्था कमिटीनं उत्तम प्रकारे केलेली आहे. या टॉवरसारखीच अनेक टॉवर मैदानात अगदी सुट्टीपासून ते निकालापर्यंत कमिटीनं लाईटची उत्तम प्रकारे सुविधा केलेली आहे. या या बाजूला जशा लाईटची व्यवस्था केली, त्यासोबतच पलीकडे म्हणजे पलीकडच्या बाजूलाही लाईटची व्यवस्था कमिटीनं खाली अगदी सुट्टीपासून ते निकालापर्यंत केलेली आहे. आता आपण आलेलो आहोत जयंत केसरी या मैदानाच्या सुट्टीच्या ठिकाणी. तर ते पाहू शकता की सुट्टीचं ठिकाण कसं कमिटीनं तयार केलेलं आहे आणि त्यासोबतच कमिटीनं मागं फ्लेक्स लावला आहे, जयंत केसरी भव्य बैलगाडी शर्यत ओपन मैदान 2024 पर्व दुसरे असा फ्लेक्स लावलेला आहे. आणि त्यासोबतच इकडे पाहू शकता की इकडे जो सुट्टीला कॅमेरामन असणार आहे त्याची जागा आहे आणि त्यासोबतच त्याच्या खाली फ्लेक्स लावलेला आहे कमिटीनं. झेंडापंच म्हणजे आपले श्री बापू धनावडे कोरेगाव आणि श्री सोमनाथ जगदाळे पेडगाव हे झेंडापंच म्हणून काम करणार आहेत. आणि जे आत्ता ही 22 नावं तुम्ही दिसताय, तर ते 22 नावं जे कमिटीमध्ये आहेत आणि हे सुट्टीची कमिटी म्हणजे सुट्टी जे पंच म्हणजे असणार आहेत, तर हे 22 जण असणार आहेत. मित्रांनो, हे बॅरिकेडची केलेली व्यवस्था पाहू शकता. अगदी सुट्टी म्हणजे थोड्या अंतरावर सुट्टी आहे आणि सुट्टीच्या पासून म्हणजे थोडंसं अंतर ह्यापासून अगदी निकालच नाही तर निकालाच्या पुढपर्यंत बॅरिकेडची सुंदर अशी व्यवस्था कमिटीनं केलेली आहे. आपण आहोत मैदानाच्या फाटीमध्ये आणि फाटीचं अंतर बघू शकताय की खूप असं मोठं ठेवलेलं आहे आणि त्या अंतरामुळंच की कमिटीनं असं सांगितलंय की कुठली जर गाडी लॉबीट झाली असेल तर तिला निकाल वगैरे ते निकाल देणार नाहीत, कारण का ते फाटी खूप अशी मोठी असल्यामुळं ते कमिटीचा तो निर्णय. आणि एकूण अशा 12 फाट्या तयार केलेल्या आहेत कमिटीनं. त्यातल्या 12 फाट्यामधल्या 2 फाट्या आहेत त्या म्हणजे गाड्या येण्यासाठी किंवा जाण्यासाठी, त्यातल्या त्या 2 फाट्या कमी करून म्हणजे अशा 10 फाट्या इथं असणार आहेत. आता आपण चालत चाललोय ह्या फाटीवरनं. कुठेही कुठल्याही प्रकारचा चढ किंवा उतार ह्या फाटीवर नाहीये. सलग एका लेवलची फाटी तयार केलेली आहे कमिटीनं. जसं मगाशी मी सांगितलं की महिलांसाठी प्रेक्षक गॅलरी तयार केलेली कमिटीनं ह्या बाजूला, त्यासोबतच पुरुषांसाठी पण ह्या बाजूला प्रेक्षक गॅलरी कमिटीनं उभारलेली आहे. उत्तम अशी गॅलरी महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून जे बैलगाडा मालक येणार आहेत किंवा बैल येणार आहेत त्यासाठी कमिटीनं चारा पाण्याची आणि जेवणाची उत्तमरित्या अशी सोय केलेली आहे. मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत आयोजक अतुल भाऊ. तर अतुल भाऊ, बक्षिसाचं स्वरूप कसं काय असणार आहे आपलं?
जसं मी तुम्हाला सांगितलं की बाबा माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब, आमच्या सर्वांचे लाडके नेते, यांच्या नावानं आम्ही जयंत केसरीची सुरुवात केली आणि हे जयंत केसरी पर्व दुसरे आहे. ज्यावेळेला लास्ट इयर्स आम्ही ज्यावेळेला बैलगाडी शर्यतीचं पर्व पहिलं ज्यावेळेला रितसर आणि रास्त मैदान ज्यावेळेला घेतलेलं होतं, त्यावेळेस आम्ही ठरवलेलं होतं की येणारं मैदान जे असेल ते एकदम महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आणि आगळं वेगळं मैदान असेल आणि ते त्या दृष्टिकोनातून आम्ही 1 BHK फ्लॅटची संकल्पना घेऊन आलेलो आहे. आता मी पाठीमागच्या पण माझ्या बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये वारंवार सांगितलेलं आहे की 1 BHKची संकल्पना आणण्यामागं गोसंवर्धन किंवा शेतकरी बांधव जो आहे त्याला कुठंतरी चांगले दिवस आले पाहिजेत. मग ह्या 1 BHK ही अशी वस्तू आहे की त्याचं दिवसेंदिवस किंमत वाढत जाणार आहे किंवा त्याच्यामधून त्याला भाड्यातून जरा चार पैसे मिळून त्याचा काहीतरी थोडंसं त्याला दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो. या अनुषंगाने आम्ही हे 1 BHK फ्लॅटची संकल्पना घेऊन आलेलो आहे. त्याच्याबरोबर दुसरं जे बक्षीस असणार आहे ते 6,06,265 रुपये आहे. तिसरं बक्षीस जे आहे ते 3,06,265 आहे. चौथं आहे ते 2,06,265 आहे. पाचवं जे बक्षीस आहे ते 1,06,265 आहे आणि सहावं आणि सातवं बक्षीस जे आहेत ते 62,065 रुपये अनुक्रमे आहेत. तरी ह्या प्रकारचे सगळे बक्षीस आहेत. तरी बैलगाडी चालक मालक शौकीन तमाम महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, कर्नाटकवर इथून येणार त्यांना माझ्या आवर्जून विनंती राहील की आज संध्याकाळी आपण एक 7, 8, 9 वाजेपर्यंत अजून ऑनलाईन नोंदणी वगैरे आपली सुरू आहे, तरी सगळ्यांनी नोंदणी करून घ्यावी.
आणि उद्या जर कोणी नोंदणी करणार असेल तर?
नाही, उद्या नाही, आज संध्याकाळी आपण मॅक्झिमम 9-10पर्यंत करू शकतोय, कारण उद्या काय नोंदणीचा विषय राहणार नाही आहे. आज बऱ्यापैकी जेवढा आम्हाला अपेक्षित आहे तेवढ्या नोंदणी आता ऑलरेडी म्हणजे होत आलेल्या आहेत. तिथून पण कंटिन्यू नोंदणी चालू आहेत. एक 5 ते 6 लोकांची आपली टीम त्याच्यासाठी बसलेली आहे. तरी मी पुन्हा एकदा आवर्जून विनंती करेन की सगळ्यांनी आजच्या आज नोंदणी करून घ्यावी.